परतवाडा ते धारणी रोडवर पिली येथे धारणी येणारी श्रीराम ट्रॅव्हल्स एम एस सत्तावीस ए शहाण्णव एकोणचाळीस व परतवाडाकडून धारणीकडे जाणारी शासकीय वाहन बोलेरो एम एच एकतीस एफ सी चोवीस चौऱ्याण्णव जात असताना अचानक पिलीनजीक श्रीराम ट्रॅव्हल्सने शासकीय वाहन वनविभागाच्या गाडीला जोरदार धडक दिल्याने शासकीय वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. यात वनपरिक्षेत्र अधिकारी नरेश युनाते हे जखमी झाले असून यांना प्राथमिक उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र सीमाडोह व त्यानंतर परतवाडा येथे हलविण्यात आले आहे. श्रीराम ट्रॅव्हल्समधील सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी अपघात झाला तिथेच मोठे पूल असल्यामुळे कोणतेही वाहन पुलाखाली गेले असते तर मोठी घटना घडली असती, मात्र थोडक्यात सर्व प्रवासी बचावले हे विशेष. तर दुसरीकडे शासकीय वाहनाचे वाहन चालक मिठाराम मुन्सी कोल्हे वय वर्षे त्रेचाळीस राहणार कांडली परतवाडा यांनी चिखलदरा पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली असून त्यांच्या तक्रारीवरून चिखलदरा पोलिसांनी गुन्हा नोंदविला आहे. कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदोतीस, चारशे सत्तावीस I P C या कलमाने श्रीराम बसच्या चालकावर गुन्हा दाखल झालेला आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.